संत ज्ञानेश्वर माऊली चरित्र कथा भाग सहा. ज्ञानदेवांना निवृत्तीनाथ सांगत होते, सर्व महान ग्रंथ संस्कृतमध्ये असल्यामुळे जनसामान्य सर्व जाती धर्माच्या लोकांपर्यंत जावे, त्यांना कळावे म्हणून हा परमार्थ विचारी मराठी भाषेत आणून वेदांत गंगेचा भागीरथी तू व्हावेस. ज्यामुळे ही परमार्थाची गंगाजळ सर्वांच्या दाराशी जाईल. त्यात ते मनसोक्त डुबतील. मराठी भाषेच्या सावलीत बसून परमार्थाचं अमृतप्राशन करतील. यासाठी तू मराठीत टीका लिही. निवृत्तीनाथ ज्ञानोबांचे नुसते थोरले भाऊच नव्हते तर त्यांचे ते गुरुसुद्धा होते. त्यात ते मनसोक्त डुबतील. मराठी भाषेच्या सावलीत बसून परमार्थाचं अमृत प्राशन करतील. यासाठी तू मराठीत टीका लिही. निवृत्तीनाथ ज्ञानोबांचे नुसते थोरले भाऊच नव्हते तर त्यांचे गुरुसुद्धा होते. आणि गुरूंबद्दल ज्ञानोबांच्या मनात नितांत आदर. त्यांनी आज्ञा शिरसावंद्य मानून त्यांच्या पायी मस्तक ठेवलं आणि गीतेवरील टीका लिहायला त्यांनी प्रारंभ केला. महादेवाच्या देवळातील एका खांबाला टेकून ज्ञानोबा बसलेत. ज्ञानोबांची कृपा झालेले सच्चिदानंद बाबा लेखणी घेऊन लिहायला सज्ज झाले. समोर निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताबाई, संत सज्जनांचा मेळावा बसला आहे. लीनतेने ज्ञानोबा म्हणाले, हे काम फार मोठं व अवघड. गीता मराठीत आणायची म्हणजे सूर्याला अंगरखा शिवायचा किंवा सूर्याला उजळून काढायचं. पण माझे श्रीगुरु निवृत्ती कामधेनू, त्यांच्या कृपेनेच हा ग्रंथ प्रपंच करायला बसलो. आणि ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी लिहिली. गीता मराठी भाषेत आणली ख खरे आणि मऊ मवाळ, मोजके आणि रसाळ असे अमृताचे कल्लोळांसारखेच शब्द. साधीसुधी मर्द मराठ्यांची खडबडीत भाषा. ज्ञानोबांनी तिच्यातून अमृताचे पाझर फोडले. मराठी रांगडा मराठ्यांच्या बोलणेही अमृताशी पैज जिंकावी अशा रसाळ वाणीत अपूर्व असा ज्ञानेश्वरी ग्रंथ त्यांनी रचला. एवढी वर्षे झाली पण ज्ञानेश्वरीची बरोबरी करणारा ग्रंथ अजूनपर्यंत तरी जन्माला आला नाही. एवढा महान ग्रंथ लिहिल्यावर त्यांनी विश्वात्मक देवाजवळ काय मागावं तर देवानं या माझ्या वाणीच्या यज्ञात संतुष्ट होऊन पसायदान घ्यावं. कसलं पसायदान तर दुष्टांत दुष्टपणा जाऊन चांगली कामं करावीशी वाटावी. वाईटाचा अंधार नष्ट होऊन चहूकडे धर्माचा जय जयकार व्हावा. सगळ्यात प्राणीमात्रात प्रेम निर्माण व्हावं. प्रत्येकाची चांगली इच्छा पूर्ण व्हावी. एखादं देऊळ जसं चंदनाच्या आणि उदबत्त्यांच्या सुवासाने दरवळावं तसा महाराष्ट्र ज्ञानेश्वरीच्या परिमलानं घमघमला. सुवास कमी न होता वाढतच राहिला. ज्ञानेश्वरी शेवटास नेऊन गुरु निवृत्तीनाथांना समर्पित केल्यावर आणखीन काय आज्ञा आहे म्हणून ज्ञानोबांनी विचारल्यावर निवृत्तीनाथ म्हणाले, आदिनाथ शंकराचे शिष्य मत्स्येंद्र, त्यांचे शिष्य गोरक्षनाथ, गोरक्षांचे शिष्य गहिनीनाथ, त्यांनी आपल्याला उपदेश केल्यामुळे आपण कृतार्थ झालो आहे. त्यांची अल्पशी फेड म्हणून गहिनीनाथांनी सांगितलेलं गुज ग्रंथरूपाने लोकांकरिता गुंफून ठेवावं. आणि ज्ञानोबांनी अनुभवामृत ग्रंथ लिहिला. अनुभवाचं अमृत ज्याचं मनन केलं की जीव कृतार्थ व्हावा, चहूकडे आनंदच आनंद. ज्ञानेश्वरी आणि अनुभवामृत दोन युग निर्माण करणारे ग्रंथ लिहून झाले आणि मंडळी नेवाशाहून आळंदीला पोहोचली. तापीच्या तीरावर एका महान चांगदेव नावाचा योगी राहत होता. तो सर्व विद्यांमध्ये प्रवीण, कर्मकांड, ज्योतिष, शिल्प, वैधव, काव्य, नाटक, स्मृती, गारुड, व्याकरण, तर्क या सगळ्या विद्या त्यांच्या घरी पाणी भरीत. त्याचा केवढा मोठा शिष्य समुदाय, भला मोठा मठ, पूजा अर्चा, नैवेद्य, आरत्या असा सगळा गाजावाजा. पैठणला ज्ञानदेवांची झालेली कीर्ती ऐकून व त्यांचा झालेला कौतिक पाहून एक ब्राह्मण चांगदेवाला सांगण्यासाठी तापीतीरी जाऊन पैठणला झालेल्या सर्व घटनांचा वृत्तांत कथन केला. एक बारा वर्षाचा मुलगा रेड्यामुखी वेद बोलवतो हे काही चांगदेवांच्या शिष्यांना पटले नाही. हा ब्राह्मण काहीतरी थापा मारतो असे वाटून त्याला मारायला धावले. चांगदेवांनी त्यांना विना निवारले, थांबवले आणि काय खरी हकीकत घडली ती सांगायला सांगितले. ब्राह्मणाने सर्व हकीकत सांगितल्यावर बारा तेरा वर्षाचा अगदी लहान बालक असं अघटित कार्य कसं काय करू शकतो याचा अचंबा वाटला. त्यांना फार अस्वस्थ वाटलं. चांगदेव ताडकन उठले आणि समाधीस्थानी जाऊन समाधी लावली. त्यांना दिसले की चार ज्योती हळूहळू पुढे येत आहेत आणि आपला प्रकाश कमी होत आहे. बावरले, घाबरले ते. बाहेर येऊन शिष्याला कागद, बोरू, शाई आणायला सांगितले. काय लिहावे मोठा पेच पडला त्यांना. चिरंजीव ज्ञानेश्वर लिहिले तर ज्ञानाचा अधिकाराने मोठे, तीर्थरूप ज्ञानेश्वर कसे लिहावे? चांगदेवांना काही सुचेना. एकही मायना मनास येईना. शेवटी त्यांना युक्ती सुचली. एक कोरा कागद दोन शिष्यांजवळ देऊन ब्राह्मणासहित आळंदीला रवाना केले. चौघही भावंड पोहोचण्याआधीच पैठणची कीर्ती आळंदीला पोहोचली. पैठण म्हणजे काशी. पैठणच्या धर्माधिकारी व ब्राह्मणांनी यांच्यापुढे लोटांगण घातल्याचे ऐकल्यावर आळंदीकरांना लाज वाटली. या भावंडांचा सत्कार व उदो उदो करण्यासाठी आळंदीकर त्यांची वाट पाहत होते. तोच ब्राह्मणांसहित चांगदेवांचे दोन शिष्य पोहोचले. ज्ञानदेवाला चांगदेवांचे पत्र दिले. ज्ञानोबांनी पत्र पाहून निवृत्तीनाथांना दिले. निवृत्ती म्हणाले, ज्ञानोबा या पत्राला उत्तर लिही. आणि ज्ञानोबा ज्ञानदेवांनी पासष्ट ओव्या वेदांताचा अर्क असलेली मराठी भाषेत लिहिलं. त्याचं नाव चांगदेव पासष्टी. शिष्यांनी ज्ञानोबांनी लिहून दिलेलं उत्तर चांगदेवांना नेऊन दिलं. स्वस्ती श्री वटेशु जो लपेनी जगदाभासू दावी मग ग्रासू प्रकटला करी तया पुत्र तू वटेश्वराचा राव जैसा कापुराचा चांगदेव तुझ मज आपणायाचा बोलू लाख प्रत्यय करून.
खूप डोकं खर्च करूनही पत्राचा अर्थ काही उमगेना, काहीच लक्षात येईना. शेवटी हातात नागाचा चाबूक घेऊन वाघावर स्वार होऊन वाजत गाजत बरोबर हजारो शिष्यांचा ताफा, डोक्यावर छत्र चामर असे लवाजम्यासहित गरजत चांगदेव आळंदीजवळ आले. सकाळची वेळ. चौघं भावंडं एका भिंतीवर कोवळी ऊन अंगावर घेत बसली होती. धापा टाकीत लोकांनी लोकांनी येऊन त्यांना सांगितले की जिवंत वाघावर बसून हाती नागाचा चाबूक घेऊन चांगदेव आपल्या भेटीस येत आहेत. चौघेही गदागदा हसलीत. मुक्ताबाई म्हणाली, एवढं वय झालं, म्हातारपण आलं, पण अहंकार काय गेला नाही. ज्ञानोबा म्हणाले, एवढ्या मोठ्या योग्याला सामोरं तर गेलंच पाहिजे ना. त्यांनी भिंतीला आज्ञा केली आणि काय आश्चर्य, जड भिंत, निर्जीवंत भिंत धावायला लागली. आळंदीकरांना तर हे अलौकिक पाहून थक्क झालेत आणि चांगदेव चांगदेव त्यांनी ते कौतुक पाहून क्षणभर स्वतःलाच विसरले. केवढंही अघटित! जिवंत वाघाला नमवणं, जिवंत वाघाला खेळवणं हे कठीण असलं तरी एक वेळ प्रशिक्षणाने जमू शकेल, पण दगडमातीची अचेतन निर्जीव भिंतीला ज्याने चालवायला लावले त्याचा अधिकार केवढा मोठा. चांगदेवांचा सर्व अहंकार गळून पडला. यांच्यापुढे आपण अगदीच क्षुद्र. चांगदेवाने पटकन वाघावरून उडी टाकली व धावत जाऊन ज्ञानदेवांचे पाय धरले. ज्ञानदेवांनी त्यांना उठवून मुक्ताईला म्हणाले, मुक्ते, हा घे तुझा मुलगा. मुक्ताईने चांगदेवाला उपदेश केला. चांगदेव कृतार्थ झाला. एकनाथांनी म्हटलेच आहे, चालविली जड भिंती, हरली चांग्याची भ्रांती, मोक्षमार्गाची सांगाती ज्ञानोबा माझा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ज्ञानेश्वर माऊली किंवा रामकृष्ण हरी ही कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.